इतिहासाची पाने उघडताना खिंड हा शब्द ऐकला की सर्वांच्या डोळ्यासमोर उभे राहते ती नरवीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या रक्ताने माखलेली पावनखिंड, प्रतापराव गुजर आणि त्यांच्या सहा रणमर्दांनी लढवलेली नेसरीची खिंड आणि शिवरायांनी कारतलब खानाचा पराभव केलेली उंबर खिंड. पण अशा कितीतरी खिंडी अजूनही पडद्याआडच आहेत. ज्याप्रमाणे या खिंडीने मराठ्यांचा पराक्रम पाहिला, तसाच पराक्रम या कावल्या बावल्या खिंडीने जिवाजी सर्कले नाईक आणि गोदाजीराजे जगताप यांचाही पाहिला. स्वराज्याची राजधानी शिवतीर्थ रायगड येथे टकमक टोकावर उभे राहून उत्तरेस नजर टाकली तर नजरेस भरणाऱ्या डोंगर रांगेत आकाशाला गवसणी घालणारे एक उंच शिखर दिसते. याच डोंगर रांगेच्या कुशीतून एक खिंड डोकावते. हीच ती खिंड, सामान्य मराठ्यांच्या असामान्य पराक्रमाची साक्षीदार कावल्या बावल्या खिंड. तो काळ होता सोळाशे एकोणनव्वदचा. छत्रपती संभाजी महाराज स्वराज्य रक्षणासाठी शहीद झाले होते. वयाने लहान असलेले राजाराम महाराज गादीवर आले. औरंगजेबाने दिल्लीतील त्याचा मातब्बर सरदार शहाबुद्दीन खानाला पाच हजार सैन्य घेऊन रायगडाला वेढा टाकण्यास पाठविले. रायगडावर असलेल्या छत्रपती राजाराम महाराजांना पकडण्यास त्याने धाडले. शहाबुद्दीनला साथ देणारे मानकोजीचं आणखी दीड दोन हजाराचं सैन्य त्याच्या साथीला होते. अशी मोठी सात हजाराची फौज रायगडाकडे निघाली. सैन्य रायगडासमोर असलेल्या कोकण दिवा पर्वतावर गोल गारजाई गावात येऊन थांबले. या कोकण दिवा कावळ्या खिंडीत रायगडाच्या रक्षणासाठी आधी सरकले पदावर असणारे चांदोनी गावचे सरकले घराणे सज्ज होते. ते म्हणजे जिवाजी सर्कले नाईक. कोकण दिवा परिसरात तैनात असलेले त्यांच्यासोबत नऊ पाईक असे एकूण दहा जण त्या खिंडीत तैनात असत. खान आल्याची बातमी त्यांना कळाली. तो दिवस होता पंचवीस मार्च सोळाशे एकोणनव्वदचा. बलाढ्य शत्रू डोळ्यासमोर उभा होता. जिवाजी सर्कले नाईक आणि त्यांचे नऊ साथीदार खिंडीत छातीची ढाल करून उभे होते. जिवाजी सर्कले नाईक यांनी त्या नऊ जणांना गनिम संपेपर्यंत न बनण्याची ताकीद दिली. आता हे दहा रणमर्द खिंडीत लढण्यासाठी सज्ज झाले. शहाबुद्दीनने आपली पहिली हजार तुकडी खिंडीत धाडली. दहा जण विरुद्ध हजारोची लढाई आता सुरू झाली. क्षणात रणसंग्राम पेटला. छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकविलेली रणनीती गनिमी कावा आता रंग घेऊ लागला. कोणी बाणाने टिपीत होतं, कोणी भाले चढवीत होतं, कोणी तलवारीचे वार करत होतं, कोणी मोठ्या दगडाने त्यांना ठेचून काढीत होतं, तर कुणी थोडक्यात कापून येऊन आपल्या गुप्त जागेत परतत होतं. अशा प्रकारे गनिमी कावा वापरून जिवाजी सरकले आणि त्यांचे नऊ पायी हजारोंना पाणी पाजत होते. आपली पहिली तुकडी परत आली नाही म्हणून शहाबुद्दीनने दुसरी तुकडी खिंडीत पाठविली. दुसऱ्या तुकडीची तीच दशा झाली. आता मात्र शहाबुद्दीन सर्व सैन्यानिशी स्वतः खिंडीत उतरला. तोपर्यंत या दहा मावळ्यांनी शेकडो गनिम कापून काढले होते. दहाही जण आता एकत्र रणात हजारांसमोर उतरले होते. कापाकापी सुरू झाली होती. जे समोर येईल त्याला चिरायचं एवढंच ते करत होते. रक्ताने भिजले होते, माखले होते. तासावर तास उलटले. काही वेळात ही गोष्ट खाली गावात असलेले सरदार गोदाजीराजे जगताप यांना समजली.
साठ सत्तर गावातील मावळे घेऊन त्यांनी खिंडीकडे धाव घेतली. जिवाजी सर्कले नाईक यांच्यासाठी लढण्यास ते उभे राहिले. खिंडीत आता भयानक युद्ध सुरू होतं. मराठ्यांच्या गोफणी फेर धरू लागल्या होत्या. रक्ताचे पाट व्हायला लागले. खानाचे सैन्य आता संपत चाललं होतं. गोदाजीराजे जगताप आणि सरकले नाईक रक्तात भिजून गेले होते. या मराठ्यांनी जणू कहरच केला होता. खिंडीत रक्ताचा अभिषेक झाला. खाना आता घाम फुटला. मराठ्यांच्या तुफानी वाऱ्याने पठाण कापले गेले. आपली हार होणार हे समजता जीव वाचवण्यासाठी शाबुद्दीन व त्याचे सैन्य पळू लागले. मुठभर मराठ्यांनी हजारोंना संपवले. मावळ्यांनी अखेर युद्ध जिंकले. मात्र वीर जिवाजी सर्कले नाईक यांनी या अग्निकुंडात स्वतःची आहुती दिली. ते शहीद झाले. तब्बल सोळा तास पेटलेले युद्ध, सोळा तास लढणारे मराठे काय असतील याचा विचार करा. अखेर मराठ्यांच्या विजयाने, बलिदानाने हे युद्ध संपले. जिवाजी सर्कले नाईक यांच्या बलिदानाचे सार्थक झाले. कारण छत्रपती राजाराम महाराज सुखरूप दक्षिणेत पोहोचले होते. दहा मराठे हजारोंशी भिडले. दहा जणांनी हजारोंना कंठस्थान घातले. शंभर मावळ्यांनी सात हजार गनिमांना परास्त केले. हा पराक्रम दोनशे बांधाल्यांनी बाजीप्रभू देशपांडेंनी लढवलेली पावनखिंड, हजारो दुटून पडणारे प्रतापराव गुजर यांची एकत्रित आठवण करून देते. आज या लढाईत शहीद झालेल्या आणि जिवाजी सर्कले नाईक यांच्या पराक्रमाची व शौर्याची साक्ष असलेल्या गावात समाधीशिळा आहे. या महान वीराला आणि त्यांच्या या नऊ मावळ्यांना विनम्र अभिवादन.